माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केले केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचे अभिनंदन. आता तरी बुलढाणा जिल्ह्याचा विकास व्हावा. आपण पाहता दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव यांना नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात केंद्रीय राज्यमंत्रीपद मिळालं. त्याबद्दल माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचे अभिनंदन करून आनंद व्यक्त केला. मात्र त्याचबरोबर आता तरी बुलढाणा जिल्ह्याचा विकास व्हावा अशी अपेक्षा सुद्धा त्यांनी व्यक्त केली. बुलढाणा जिल्ह्याला 3 वेळेस मंत्रिपद मिळालं आहे, मात्र अजूनही बुलढाणा जिल्हा हा मागासलेलाच असून सुशिक्षित बेकारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. बुलढाणा जिल्ह्यात एकही मोठा प्रकल्प किंवा MIDC कारखाना काहीच नाही. जिरगाव प्रकल्प, खामगाव जालना रेल्वे मार्ग यासह इतरही अनेक प्रश्न गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहेत. दरवेळी निवडणुकीच्या वेळेस मुख्यमंत्री यांच्याकडून फक्त आश्वासनाची खैरात वाटण्यात येते व निवडणुका झाल्या की पुन्हा 5 वर्ष मुख्यमंत्री बुलढाणा जिल्ह्याकडे पाहत सुद्धा नाहीत. मात्र आता खासदार प्रतापराव जाधव यांच्या रूपाने केंद्रात चांगला बहुमान मिळाला आहे. त्यामुळे आता तरी बुलढाणा जिल्ह्याचा विकास व्हावा अशी अपेक्षा माजी मंत्री सुबोध सावजी यांनी व्यक्त केली.
नमस्कार, मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाला केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपद मिळालं याबद्दल अभिनंदन आणि आनंद व्यक्त करतो. याआधीसुद्धा केंद्रीय मंत्रिपदी या जिल्ह्याला 2 वेळा बहुमान मिळाला होता. हा बहुमान मिळालेला अतिशय थोडा अभ्यास करायला लावणार आहे. सर्वप्रथम मी लोक, जनता जे बोलते, मतदार जे बोलतात ते मी बोलतो. लोकसभा मतदारसंघात जे मतदान झालं 2024मध्ये निवडून आलेल्या उमेदवाराला अपक्ष जे उमेदवार उभे होते यांच्या मताची जर बेरीज केली तर यांचं मतदान कमी भरते. असं असताना राज्यमंत्रीपद भेटलं. कारण असं की माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जो 400 पारचा दावा केला होता तो निरर्थक ठरला आणि घटक पक्षाला मंत्रिपद द्यायचं काम पडलं. आज वास्तविक पाहता ज्या पक्षाकडे 7 सदस्य आहे त्यांना राज्यमंत्रीपद भेटणं ही शोकांतिका आहे. त्यातल्या त्यात खातंही आज या मंत्रिपदापासून जनतेला अपेक्षा आहे की या जिल्ह्यातला जिगाव प्रकल्प खामगाव जिल्हा झाला पाहिजे, खामगाव जालना रेल्वे लाईन, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची झालेली दुर्दशा दूर झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांच्या 15 वर्षाच्या लोकसभेच्या कारकिर्दीत एकही प्रकल्प जिल्ह्यात नाही आला. तर आता या राज्यमंत्रीपदाच्या माध्यमातून असा एखादा प्रकल्प ताबडतोब आणला गेला पाहिजे जिल्ह्यामध्ये, ज्यामध्ये 1000 सुशिक्षित बेरोजगार काम करू शकतील आणि उपजीविका चालू शकतील. लोणार विकासाचा प्रश्न आहे, सिंदखेड राजा विकासाचा प्रश्न आहे, इतकंच काय मेहकरच्या बस स्टँडचा प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न जर मार्गी लागले तर काहीतरी राज्यमंत्रीपदाचा फायदा होईल. जळगाव जामोद शेगाव या परिसरामध्ये खारपान पट्ट्याचा मोठा प्रश्न आहे आणि यांनी जे चंग बांधला होता नदीजोड प्रकल्पाचा, तोही यांना करण्याची आता संधी आलेली आहे. तर माझी अपेक्षा आहे की नरेंद्र मोदीजींनी ज्याप्रमाणे या जिल्ह्याच्या मतदारांच्या जखमेवर मीठ चोळलं हे पद देऊन, कारण निवडून आलेल्या उमेदवाराला मते कमी टक्केवारी मिळाली आणि जे लोक उभे होते मिळालेली टक्केवारी ही प्रत्येकी अलग अलग जर एकत्र केली तर ती जास्त आहे. म्हणून हा जो अवमान झाला, हा अवमान भरून काढण्याकरता जिल्ह्याची कामं होणे अत्यंत आवश्यक आहे. राज्यमंत्रीपद भेटलं, राज्यमंत्रीपद जिल्ह्यात आलं, राज्यमंत्रीपद दिल्लीला गेलं, परंतु जिल्ह्यामध्ये असा काही खूप आनंद आहे किंवा लोकांमध्ये उत्साह आहे हे कुठेही दिसलेलं नाही. तरी माझी एकच अपेक्षा आहे की जसं अकोल्याला राज्यमंत्रीपद भेटलं होतं आणि नो परफॉर्मन्स म्हणून 6 महिन्यात अकोल्याचं राज्यमंत्रीपद त्यावेळेला काढून घेतलं होतं, असं आपल्या जिल्ह्याचं होऊ नये करिता मी ही एक चेतावणी देत आहे. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.